नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. अकोल्यात पुन्हा अतिवृष्टीचा कहर, शेतकरी संकटात. उभी पिके वाहून गेली, शेतकऱ्यांचे डोळे पाणावले. महिनाभराचा श्रम पाण्यात, शेतकरी हवालदिल. झोडगा परिसर जलमय, शेती उद्ध्वस्त, शेतकऱ्यांची आर्त हाक, तात्काळ मदत द्या. दहा-बारा गावे प्रभावित, कर्जबाजारी शेतकरी संकटात. शासनाने मदत केली नाही तर उदरनिर्वाह धोक्यात.
मी राजेश सुखदेव राठोड, राहणार झोडगा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला इथचा रहिवासी असून माझ्या कपाशीचे रात्रीच्या पावसामुळे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन दिवस अतिमुसळधार पावसामुळे माझ्या कपाशीचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासन प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की माझ्या पिकाची पाहणी करून त्याची नुकसान भरपाई देण्यात यावी. धन्यवाद.
मी जयसिंग बळीराम जाधव, झोडगा येथील रहिवासी असून माझ्या पराठी पिकाचे इतकं नुकसान झालेलं आहे कालच्या पावसामुळं, तरी पटवाऱ्याला फोन केला असता पटवाऱ्यांनी दखल नाही घेतलेली आहे, फोन पण उचलत नाही आहे. आमच्या या पिकाचं नुकसान कोण भरपाई करून देईल याची आम- मला चिंता आहे. भरपूर <coughs> नुकसान झालेलं आहे माझ्या पराठी पिकाचं.